हा आवाज जंगलातला नाही, हा आवाज आहे शेतातला. हा आवाज आहे माणसांच्या वस्तीत दबकत फिरणाऱ्या बिबट्याचा. आज बिबट्या फक्त जंगलापुरता उरलेला नाही, तर तो उसाच्या शेतात, गावच्या रस्त्यांवर, शहरांच्या गल्ल्यांमध्ये आणि काही ठिकाणी तर तो थेट घराच्या अंगणातही आहे. कुणाच्या शेळ्या, गायी, पाळीव प्राणी, कुणाचा मुलगा, कुणाची आई, बहीण, बायको, तर कुणाचा बाप या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला आहे.
पोर जरा घराच्या जरा पलीकडे गेलं गेलं तर त्यांनी जागेवर खलास केलं.
तिथून वडीत फरफट्यात नेलं, माझ्या सामनी व मोकळ्या वावरातून चालवलं. मी निंबुनीच्या ते झाडापासून क्रॉस वस्तावर त्यांनी त्या एड्या गावात नेलं. माझ्या सामनी मूल दोनदा तीनदा आसडलं, त्याला रक्ताच्या वांक्या झाल्या.
बकरवानी अवस्था केली त्याच्यावर, त्याच्या पुढं काय नाही.
इथं मायापाशी मा बाबा उभा होता आणि तिकून पत्र्याच्या आडबे आला, असे चढ घातली, असं ओढून नेलं माझ्या बाळाला.
सगळे म्हणतात आम्ही तुमच्या भावना समजू शकता. आज तुम्ही भावना समजणार, इथं रडणार, घरी जाऊन तुम्ही बसणार, पण आयुष्यभर काळजाला लागणारी ठेच आहे.
त्याच्यापासून काय उपयोग नाही ना, तर मारून तर टाका ना. आज माणसं माणसं हल्ल करतात. आज आमचा बाळ गेलाय, उद्या दुसऱ्याचं जातं.
आणि आता ही कितवी घटना म्हणावं लागेल, सगळे लहान लहान मुलं जर अशा या घटनेत जायला लागलेले.
फक्त विधिमंडळात जाऊन भाषण ठोकणारे लोक आहेत आपले.
त्या पैशाला काय आग लावायची का आज? तिचा आयुष्याचा जीव निघून गेल्यावर काय करायचं त्या पैशाचं? एक तर त्या बिबट्या मारून ताब्यात आणा, नाही तर आम्हाला गोळीचा निर्णय द्या.
वन विभागाचं कुठल्याच प्रकारे काम नाही. 2 आणि 2.5 तासाने तुम्ही येताय गावामध्ये, पोलीस प्रशासनाचे लोक अगोदर येतात, पण वन विभाग अधिकारी कर्मचारी एक येऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. किती बळी पाहिजे, किती आमच्या लेकरांचे बळी घ्यायचे?
अनेक घरात आजही एक न भरून येणारी पोकळी आहे, भीती आहे, अस्वस्थता आहे आणि प्रचंड संताप आहे. पण प्रश्न एकच आहे की बिबट्या आपल्या हद्दीत आला आहे की आपण त्याच्या हद्दीत शिरलो आहोत? आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बिबट्या अचानक इतका जवळ का येतोय आणि माणसांवर हल्ले का करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सत्य धक्कादायक आणि अस्वस्थ करणारं आहे. नमस्कार, मी सागर पाबळे आणि तुम्ही पाहत आहात SAGAR PABALE OFFICIAL YouTube channel. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वी घनदाट जंगल होती, शांतता होती, मुबलक पाणी होतं, मुबलक चारा होता आणि सर्वात महत्त्वाचं मुबलक शिकारही होती. या जंगलात विविध प्रकारचे प्राणी होते आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले बिबटे आणि इतर मांसाहारी प्राणीही होते.
हरिण, ससे, रानडुक्कर, रानगाई, नीलगाईची पिल्लं, मोर, रानकोंबडीसारखे पक्षी, खारी, रानउंदीर, घोरपड, कोल्हा, साळिंदर, माकड ह्यांची जंगलामध्ये संख्या जास्त होती. त्यामुळे बिबट्यांना शिकार शोधणं हे सहज शक्य होत होतं आणि म्हणून बिबट्याची पूर्ण अन्न साखळी ही जंगलातच पूर्ण होत होती. पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. वाढती लोकसंख्या आणि वेगानं वाढणारं शहरीकरण, औद्योगिक प्रकल्प, वीज प्रकल्प, मेट्रो, रस्ते, महामार्ग, रेल्वे लाईन, खाणकाम, खडी क्रशरसाठी फोडलेले डोंगर, अवैध वृक्षतोड, लाकूड तस्करी आणि नैसर्गिक संसाधनांचा अतिवापर, शेतीचा विस्तार, रिअल इस्टेटसाठी व्यापलेले भूखंड आणि त्यासाठी झालेली प्रचंड वृक्षतोड. यामुळं जंगलं फक्त कमी झाली नाहीत, तर ती हळूहळू संपवली जात आहेत आणि याची किंमत आधी वन्यजीवांना आणि शेवटी माणसालाच मोजावी लागत आहे. जंगलतोडीमुळे मोठमोठे शेकडो वर्षांचे वृक्ष नाहीसे झाले. त्यामुळे झाडांवर अवलंबून असलेले लहान मोठे प्राणी नष्ट झाले आणि जेव्हा प्राणी कमी झाले तेव्हा बिबट्याची नैसर्गिक शिकारही संपली. तज्ज्ञ स्पष्ट सांगतात, शहरं वाढली पण वन्यजीवांचा विचारच झाला नाही आणि म्हणूनच जंगलात शिकार न मिळाल्यामुळे बिबट्याला जंगलाबाहेर पडावं लागलं. बिबट्याचं नैसर्गिक घर तुटलं आणि त्याची हद्द थेट माणसांच्या वस्तीत येऊन भिडली. त्यामुळे आज बिबट्याचा वावर पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये जास्त वाढत आहे आणि त्याचसोबत अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये बिबट्या मानवी वसाहतीमध्ये सतत दिसत आहे. बिबट्या हा लपून राहणारा प्राणी आहे. ग्रामीण भागातील ऊसाची शेती म्हणजे बिबट्यासाठी नैसर्गिक कवचच आहे. दाट पिकं, झुडुपं, नाले, ओढे हे सगळं बिबट्याला सुरक्षित वाटतं. त्यामुळे शहरात औद्योगिक परिसर, महामार्गाच्या कडेला, नद्या, नाले, मोकळे प्लॉट आणि शहरातील गल्लीतले काही भाग इथं फिरताना बिबट्या दिसतो. बिबट्या शहरात येत नाही, तर त्याचं जंगलच शहर झालं आहे. तो माणसांच्या वस्तीत माणसांवर हल्ला करण्यासाठी येत नाही, तर तो येतो फक्त शिकार शोधण्यासाठी. बिबट्या हा संधीसाधू शिकारी आहे. तो सोपी शिकार शोधतो आणि ती शिकार आज मानवी वस्तीमध्ये उपलब्ध आहे. शेळ्या, गायींची वासरं, पाळीव प्राणी, कुत्री, डुक्कर, मोकाट जनावरं हे सगळं मानवी वस्तीच्या जवळ असतं आणि ह्यांची शिकार करायला ही सोपी असते. त्यामुळे हे प्राणी बिबट्याचे भक्ष्य ठरतात. बिबट्या हा जिथे आहे तिथल्या परिस्थितीनुसार स्वतःला सेटल करतो. त्यामुळे हळूहळू बिबट्याला मानवी वस्तीमध्ये शिकार करण्याची सवय लागत आहे. बहुतेक हल्ल्याच्या घटना ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात जास्त घडतात, कारण ह्या काळात अनेक ठिकाणी झाडाझुडपांची वाढ झालेली असते. पावसामुळे अनेक ठिकाणी दलदल आणि चिखल झालेला असतो. त्यामुळे बिबट्या कोरडी जागा शोधण्यासाठी बाहेर पडतो. तसेच हा काळ बिबट्याचा प्रजननाचा काळ असतो. त्यावेळी त्याच्या पिल्लांना धोका वाटला किंवा अचानक भीती निर्माण झाली तरच बिबट्या हल्ला करतो.
बिबट्याची उंची साधारणपणे 3-3.5 फूट असते. तो डोळ्यांच्या पातळीखाली असलेल्या प्राण्यावरच हल्ला करतो. स्वतःपेक्षा उंच प्राणी दिसला तर 99% तो त्यावर हल्ला करत नाही. बिबट्या हा संधीसाधू शिकारी आहे. लहान मुलं उंचीने कमी, शरीराने नाजूक आणि अनेकदा एकटी असतात. हलणारी लहान आकृती त्याला नैसर्गिक शिकार असल्यासारखी वाटते, त्यामुळे बिबट्या हल्ला करतो. तसेच शेतात बसून किंवा वाकून काम करणारे शेतकरी आणि लहान मुलांवर बिबट्याचे जास्त हल्ले झालेल्याचे दिसून येत आहे. बिबट्याबाबत एक असा गैरसमज आहे की तो रक्त पितो. तज्ज्ञ सांगतात हे पूर्णपणे चुकीचं आहे.
बिबट्या जो आहे तो बिबट्या पहिल्यांदा धरतो, तो इथे धरतो आणि तो मानेला असा झटका देतो. तर त्यावेळेस काय होतं नेमकं की माणसाच्या ज्या मेंदूला आणि रक्ताच्या ज्या पुरवठा करणाऱ्या ज्या नसा आहेत त्या शिरांमधनं ते पूर्णपणे तोडतात त्या आणि त्या माणसाचा श्वास पूर्णपणे गुदमरला जातो. तर त्या ठिकाणी ज्या जखमा होतात तर सगळ्या लोकांचा असा भ्रम आहे की बिबट्या हा तिथनं रक्त पितो, परंतु बिबट्या रक्त पित नाही. बिबट्या मारतो, तिथं ठेवतो आणि एका टायमाला बिबट्या फक्त 3.5 ते 4 किलोच खातो.
त्यामुळे बिबट्या हा सतत शिकार करणारा प्राणी नाही, तर तो गरजेपुरता शिकार करणारा प्राणी आहे. बिबट्याची मादी वर्षातून फक्त एकदाच प्रजनन करते. एका वेळी तिला 3-4 पिल्लं होतात. जंगलात या पिल्लांचा मृत्यू दर सुमारे 75% इतका असतो. म्हणजेच 3 ते 4 पिल्लांपैकी फक्त एक पिल्लू प्रौढ होईपर्यंत जगतं. याचं कारण म्हणजे शिकार शोधताना होणारा संघर्ष, इतर प्राण्यांकडून पिल्लांची होणारी हत्या, जखम होऊन झालेले आजार आणि नैसर्गिक धोक्यामुळे जंगलात बिबट्याचा मृत्यूदर जास्त आहे. पण शेती आणि मानवी वस्तीमध्ये परिस्थिती वेगळी आहे. शेती आणि मानवी वस्तीमध्ये त्याला 6 ते 8 फूट उंच ऊस मिळतो, त्यात तो सहज लपू शकतो. बोरवेल, कालवे, तलाव असल्यामुळे पाणी नेहमीच जवळ असतं. शेळ्या, मेंढ्या, कुत्री, कोंबडे, ससे, उंदीर, सरडे, खेकडे सहज मिळतात, त्यामुळे शिकारीसाठी भटकावं लागत नाही. बिबट्यासाठी जंगल म्हणजे स्वर्ग नाही, तर ते त्याच्यासाठी सततचं युद्धक्षेत्र आहे. तर आजची ऊस शेती म्हणजे बिबट्यासाठी एक सुरक्षित, सुसज्ज असं नवं जंगल झाले. म्हणूनच जंगलात बिबट्या 8 ते 10 वर्ष जगतो, तर मानवी वसाहतीमध्ये तो 15 ते 16 वर्षे जगत आहे. म्हणूनच बिबट्यांची संख्या प्रजननामुळे नाही, तर मानवी वस्तीमध्ये मृत्यूदर कमी असल्यामुळे वाढत आहे. लोक विचारतात वन विभाग काहीच का करत नाही, पण सत्य काही वेगळंच आहे. बिबट्याला पकडणं हा प्रश्न नाही, तर पकडलेल्या बिबट्याला ठेवायचं कुठं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात बिबट्यासाठी मोजकीच पुनर्वसन केंद्र आहेत. त्यामध्ये जुन्नर येथील माणिकडोह हे सर्वात मोठं आणि प्रमुख पुनर्वसन केंद्र आहे, पण तेही आधीच क्षमतेपेक्षा जास्त भरलेलं आहे. काही जिल्ह्यांत लहान रेस्क्यू सेंटर्स आहेत, पण ती फक्त तात्पुरत्या क्षमतेची. संपूर्ण राज्याच्या तुलनेत ही पुनर्वसन केंद्रे अत्यंत अपुरी आहेत. प्रत्येक पकडलेला बिबट्या लगेच जंगलात सोडता येत नाही, कारण त्याला वेगळी जागा लागते, वैद्यकीय तपासणी लागते आणि रोज ताजं मांस लागतं.
पण वास्तव असं आहे की वन विभागामध्ये कर्मचारी कमी आहेत, डॉक्टर कमी आहे आणि साधन सामग्री देखील अपुरी आहे. एखाद्या गावात बिबट्या दिसला तर लोक प्रश्न विचारतात की अधिकारी लगेच का येत नाही? कारण एका वनरक्षकावर किमान 30 ते 40 गावांची जबाबदारी असते आणि त्यांच्याकडे वाहनही पुरेशी नसतात. ड्रोन नाहीत, थर्मल कॅमेरे नाहीत आणि पिंजऱ्यांची संख्याही कमी आहे. तरीही तो पावसात, अंधारात, उसाच्या रानात उतरतो आणि तिथे एखादी घटना घडली की स्थानिकांच्या रोषाला त्याला सामोरं जावं लागतं.
सर, तुम्ही माझं ऐका.
जर तुम्ही आता जर गोंधळ केला, आता काहीपणा केला, तर हे जे मिशन चालले ना,
सर, तुम्ही माझं ऐका, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका. आमची पहिली घटना घडली, दुसरी घटना घडली, त्यावेळेस 8 बिबटे धरले, बरोबर? हे तर खरंय. आज कमीत कमी 50-60 बिबटे असतील हे मान्य आहे. 8 बिबटे धरले, 8 बिबटे ठेवले कुठं तुम्ही?
हे सगळे माणिक डोल आहे.
कुठं माणिक डोला? इथं मंगरूळच्या भारिष्टात, इथं देवगावच्या भारिष्टात सोडले. व्हिडिओ शूटिंग आहे.
शेतकरी बिचारे गरीब लोक म्हणतात शूट करायची परवानगी द्या. कसे शूट करणार ते? तुमचे शूटर आले तर कसे शूट करणार? ही काय सोपी गोष्ट आहे का?
बिबट्याला ठार मारा अशी मागणी केली जाते आणि इथंच संपूर्ण व्यवस्थेचं अपयश उघडं पडतं. माणूस मेला तरी बिबट्याला लगेच मारता येत नाही, कारण बिबट्या हा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 नुसार शेड्यूल 1 मधील संरक्षित प्राणी आहे. त्यामुळे त्याला ठार करणं हा कायद्यानुसार गंभीर गुन्हा आहे. असे केल्यास 3 ते 7 वर्ष कारावास आणि भरीव आर्थिक दंड ठोठावला जातो. बिबट्याला मारणं, जखमी करणं किंवा पकडणं हे सगळं फक्त ठराविक परिस्थितीतच कायदेशीर आहे. कोणतीही कारवाई ही मनमानी पद्धतीने करता येत नाही. म्हणूनच वन विभागाला अनेक कायदेशीर अटी पाळाव्या लागतात आणि ही प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची आणि वेळखाऊ आहे. यामुळे वन अधिकारी हे दोन्ही बाजूने अडकलेले आहेत. एकीकडे भीतीग्रस्त संतप्त जनता आणि दुसरीकडे कडक कायदे आणि अपुरी व्यवस्था. हा प्रश्न फक्त बिबट्याचा नाही, हा प्रश्न आहे अपयशी नियोजनाचा, अपुऱ्या पुनर्वसन केंद्राचा, कमी मनुष्यबळाचा आणि केवळ प्रतिक्रिया देणाऱ्या सरकारचा. मग प्रश्न एकच उरतो, या बिबट्याच्या वाढत्या संख्येला नियंत्रित करण्यासाठी सरकार काय उपाययोजना करत आहे? त्यावर वनमंत्री म्हणत आहेत,
मी असं म्हटलं की तुम्ही 1 कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत. म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं, तुमचं मानवाचं रक्षण होईल.
असा कुठलाही वैज्ञानिक विचार न करता वनमंत्री अशा उपाययोजना करत आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील प्रमुख व्यवसाय शेती आणि त्याला जोडधंदा पशुपालन, हे दोन्हीही व्यवसाय बिबट्याच्या हल्ल्याने अडचणीत आले असून नागरिक भयभीत झाले आहेत. यावर सरकार नेमकं काय करत आहे असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. निसर्गाशी युद्ध जिंकता येत नाही तर निसर्गाशी समन्वय साधावा लागतो आणि इथेच आपली धोरणं, आपली व्यवस्था आणि आपलं सरकार.
अपयशी ठरत आहे. प्रश्न असा आहे, बिबट्याला दोष देणार की त्याला मानवी वस्तीत येण्यासाठी भाग पाडणाऱ्या व्यवस्थेला? बिबट्या कायद्याने संरक्षित आहे, पण गावकरी, शेतकरी, वनकर्मी आणि निष्पाप नागरिक हे सगळेच सरकारी व्यवस्थेच्या अभावामुळे असुरक्षित आहे. आता प्रश्न आहे, बिबट्या आपल्या हद्दीत घुसला आहे की आपण त्याच्या हद्दीत घुसलो आहोत? हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एका नवीन दमदार व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.